हवा लोकसभेची प्रश्न जनतेचे आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी.
या दोन्ही ज्या शिवसेना ज्या लढतायत एकमेकाचे गट एकत्र करून, ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
ravikant tupkar हे भाजपची बी टीम आहे. हे हे सर्व सर्व मोबाईलवर व्हायला
या ठिकाणी एकच रोड रोड निवडून येणारे मगर आमचे पाण्यातली मगर.
गद्दाराचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे गटाचे आहेत, आम्ही खुद्दार आहे.
हे शिवसेनावाले, महाविकास आघाडीवाले आणि महायुतीवाले हे दोन्हीही गद्दार आहेत.
तुपकर बिपकरची हवा फक्त दहावीस खेड्यामध्ये, तुपकर कोणत्याच कोणत्याच गिनतीमध्ये नाही.
सभेची प्रश्न जनतेच्या या सदरामध्ये आपण आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यामध्ये.
शिवसेना.
कोण खासदार झाला पाहिजे?
prataprav jadhav.
तुम्हाला वाटतं का खासदार होईल जाऊ त्यांना?
होईल ना, काहून होणार नाही.
देऊळगाव राजा.
बुलढाणा लोकसभा कोणाची हवा आहे?
प्रतापराव जाधव आहे.
खासदार कोण झाला पाहिजे?
हा जाधव प्रतापराव.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
महायुतीची.
कोण महायुतीचे? कोण?
prataprav jadhav.
खासदार होतील का?
हो, एकशे एक टक्का. अबकी बार चारसो पार, विकासाची गती.
कोण खासदार झाला पाहिजे आपल्या जिल्ह्यात?
अठरा वर्षाच्या वयाच्या बत्तीस वर्षाच्या मुलापासून शिक्षणावाल्या मुलापर्यंत जो सोय घेईन मुलांची, या माणसाला मतदान करू आपण. योग्य, काही अडचण नाही, कोणते बी.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
हवा तर तसं पाहिलं तर मला आपले शेतकरी संघटनेचे ravikant tupkar यांची वाटते. हां,
पण आता भानगड अशी आहे की शेवट जग जे घे आहे का नाही, तरी हेच होईना.
पण तरी शेवट काय वाटतं तुम्हाला? तिकडे कोणाची हवा आहे?
prataprav jadhav.
खासदार प्रतापराव जाधव होईल का परत? वाटतं का तुम्हाला तसं होईल म्हणून?
हो.
बर, कोणाची हवा आहे आपल्याकडे?
आपल्याकडे प्रतापराव जाधवांचीच हवा आहे आणि शंभर टक्के चांगला विकास झालेला आहे.
विकास झाला का बुलढाणा जिल्ह्याचा? सभेची प्रश्न जनतेच्या या सदरामध्ये आपण आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यामध्ये. या देऊळगाव तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे आपण जाणून घेऊया. बुलढाणा लोकसभा देऊळगावराजामध्ये कोणाची हवा?
सर्वप्रथम म्हणजे मी एक मान्य करतो की बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगाव तालुक्यामध्ये फक्त महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांचीच हवा आहे.
कोणाची हवा आहे बुलढाणा लोकसभा?
तुपकर साहेबाची.
कोण खासदार झाला पाहिजे?
तुपकर साहेब.
काय वाटतं बुलढाण्याचा खासदार कोण झाला पाहिजे?
बुलढाण्याचा खासदार सहजच आहे की इथे महायुतीचा खासदार होणार आहे आणि इथं महायुतीचा खासदार होणार याच्या मागं कारण असं आहे की या महायुतीमध्ये आपल्या महायुतीच्या जितकेसुद्धा आमदार आहे, म्हणजे ते जळगाव जामोद असेल, शेगाव असेल, इकडं चिखली असेल, बुलढाणा असेल, मेहकर असेल, श सिंदखेडराजा मतदारसंघ असेल, ह्या सर्व ठिकाणी सगळे कार्यदक्ष लोक आहे, माजी मंत्री आहे, सगळ्या लोकांना न्याय देणारे लोक आहे आणि मागच्या काळात समाजासाठी बऱ्याच काही या लोकांनी केलेलं आहे. डॉक्टर शिंगणे साहेबाचा सिंदखेड राजा मतदारसंघात आपण उभे आहोत. इथं सिंदखेड राजामध्ये डॉक्टर शिंग शिं शिंगणे साहेब हे पाचव्यांदा निवडून आलेले आहे आणि त्याचा फार दरारा आहे. त्यामुळे असं मी सांगतो की इथं महायुतीचाच उमेदवार निवडून येणार आहे.
महायुतीचा नेमका कोणता उमेदवार?
श्री प्रतापरावजी जाधव साहेब.
बुलढाणा लोकसभामध्ये कुणाची हवा?
नरुभाऊ खेडेकर.
नरुभाऊ खेडेकरची हवा. तुम्ही कुठले?
शिनगाव जागीर. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी त्याच्यामुळे ते शंभर टक्के निवडून येणार.
तुम्हाला काय वाटतं नेमकी बुलढा बुलढाणा लोकसभामध्ये कुणाची हवा?
गद्दारांना गाडण्यासाठी महायुतीचे उमेदवार माननीय प्रतापरावजी जाधव साहेब हे प्रचंड बहुमताने या बुलढाणा जिल्ह्यात निवडून येतील.
तुम्हाला असं वाटतं की जनता चौथ्यांदा त्यांना खासदार करल?
चौथ्यांदा आणि पाचव्यांदा सुद्धा करल, कारण काम आहे, कर्तव्य आहेत. कामाच्या भरोश्यावर केलेल्या कामाचा पाडा वाचून आम्ही हे काम इथे मतं मागत आहोत.
आता नेमके त्यांचं म्हणणं आहे की बा गद्दार, तर नेमके गद्दार कोण?
गद्दार उद्धव सेनेचे लोक गद्दार आहेत.
आपल्या बुलढाण्या
एकाशी केलं आणि जे बाह्य संबंध आहेत, जे संसार आहेत ते दुसऱ्याशी केलं त्यांनी, म्हणून त्यांना आम्ही गद्दार म्हणतोय.
पण आम्हाला कोणीच म्हणत नाही गद्दार, तुम्हालाच म्हणतात.
अरे आम्ही म्हणतो ना गद्दार तुम्हाला, आम्ही म्हणतो ना, आहेत ना, जनताही म्हणतीये, जनताही म्हणतीये, जनता सुद्धा म्हणते
म्हणायला पाहिजे,
तुम्ही चर्चेतच नाही, तुम्ही दोघंही चर्चेत नाही, कोणीच चर्चेत नाही. तर फक्त रविकांतजी तुपकर आणि हा पाना हा चिन्ह चर्चेत आहे. म्हणजे तुपकर हेच उभे राहिले, यांनी वारंवार शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात आंदोलनं केली.
शेतकऱ्यांचा विषय घेऊन हप्ते खाणारे म्हणजे हे रविकांत तुपकर आहेत. नाटकं करायचे, फक्त दिखावा करायचा, दिवा दिखावा करायचा, प्रश्न मांडायचे, उपस्थित करायचे, ब्लॅकमेलिंग करायचं, गरीब शेतकऱ्यांना ब्लॅकमेलिंग करायचं, एवढाच उद्योग हा रविकांत तुपकरचा.
संबंध जिल्ह्यातील शेतकरी संबंध जिल्ह्यातीलच नव्हे महाराष्ट्र राज्यातील आले.
मोदी
फक्त
मोदी साहेबांमुळे आले, मोदी साहेब
फक्त मोदीमुळे, फक्त मोदीमुळे, फक्त मोदी.
पैसा आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, बुलढाणा लोकसभाचा खासदार कोण असला पाहिजे?
नरुभाऊ खेडेकर.
तुमचं काय म्हणणं आहे?
मोदी सरकार.
आपण जाणून घेऊया की बुलढाणा लोकसभासाठी कोण खासदार पाहिजे.
ऐकलं सत्ताधारी, आम्हाला या ठिकाणी बोलू द्या, या सभेमध्ये आम्हाला वंचित ठेवू नका. या ठिकाणी या ऐतिहासिक नगरीमध्ये जिजाऊच्या पावनभूमीने पवित्र झालेली ही भूमी आहे. या ठिकाणी संत गजानन बाबा आणि असे अनेक महापुरुष या धरणीमध्ये, या मातीमध्ये जन्मले. या ऐतिहासिक भूमीमध्ये आज हा जो लोकसभेचा प्रचंड असा उन्हामध्ये या ठिकाणी निवडणूक होत आहे. या ठिकाणी मला एक सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांनाही प्रश्न विचारायचा आहे की भारतीय राज्यघटनेने तुम्हाला फंडामेंटल राईट या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस वर्ष काँग्रेस सत्तेत होती, आता दहा पंधरा वर्षापासून हे बाबा सत्तेत आहे. यांनी या ठिकाणी या मूलभूत अधिका अधिकारासाठी या देशाचा नेमकं काय केलं? आजही जर अन्न वस्त्र निवारा हे देऊ शकले नाही, या अर्थी हे दोन्हीही या ठिकाणी फेल आहेत. तर ते बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी चार मराठा समाजाचे उमेदवार आहेत. या ठिकाणी एकाही पक्षाने या ठिकाणी ओबीसीना उमेदवारी दिली नाही, इथल्या मुस्लिमाला उमेदवारी दिली नाही, इथल्या वंचितांना उमेदवारी दिली नाही. आम्ही गरीब आहोत, आमचा पक्ष गरीब आहे, परंतु इथल्या सत्यातल्या वंचित राहिलेल्या लोकांना आम्ही सत्तेत घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी श्री वसंत राजाराम मगर यांना या ठिकाणी आम्ही उमेदवारी देऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांना ताकदीने आम्ही निवडून या ठिकाणी आणणार आहोत. आणि सहा तारखेला चार तारखेला आम्ही या ठिकाणी गुलाल घेतल्याशिवाय राहणार नाही. हे लोक सगळे जे आहेत यांना लोक कंटाळलेले आहेत, त्यामुळे या लोकांपासून सावधान राहा. सर्वसामान्य जनता यांच्यापासून कोसो दूर या ठिकाणी गेलेली आहे. आमची लढत ही वन पाण्यासोबत आहे, पाना आणि रोड रोलर यांची लढत होणार आहे. सगळे तीन चार नंबर राहणार आहे.
चालतं, आपण जाणून घेऊया की बुलढाणा लोकसभेचा खासदार कोण असला पाहिजे.
महाविकास आघाडीचे नरे नरेंद्र भाऊ खेडेकर. हो. याचं कारण असं आहे याचं कारण असं आहे धर्मात जात आहे, जातीत जात आहे, म्हणून हा भारत देश मातीत जात आहे. याचं कारण असं की याने याचं खूळ दोन हजार चौदापासून भाजपनं खूप मूळ याचं खोलवर घातलेलं आहे आणि सर्व लोकांना धर्माच्या आणि नावाच्या देवाच्या नावावर भैक भैकवून लोकांची भ्रम करून हे देवाच्या ना देवाच्या नादी लावून हे करू लागलेले आहे. आतापर्यंत आतापर्यंत काँग्रेसनं एकच काम केलेलं आहे. सत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर यांनी आतापर्यंत देश चालवलेलं आहे. परंतु आज हे पाहता हे संविधान नष्ट करायच्या मार्गावर लागलेले आहे. चोवीस नंतर बरेच ठिकाणी चर्चा आहे, चोवीस नंतर निवडणुका होणारच नाही. देवाच्या नावावर फक्त यांचं राजकारण चाललेलं आहे. अरे
अच्छा, आपण जाणून घेऊया, यांचा आरोप आहे की देवाच्या नावावर तुम्ही राजकारण करताय.
या सगळ्या साफ चुकीच्या गोष्टी, खोट्या गोष्टी आहेत. संविधानाचा संविधानाचा विनाकारण बागलबुवा हे करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संविधानाची शपथ घेऊन त्या सभागृहामध्ये संविधानाला नमस्कार करून त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
आपण एकंदरीत जर अभ्यास केला तर बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण असला पाहिजे, आपण आपण जाणून घेऊया.
साहेब साहेब विषय आहे, विषय असा आहे, मुळात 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 विषय हॅलो अरे ऐक.
मुळात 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 एक मिनिट.
बोला बोला बोला.
मुळात
बुलढाणा लोकसभेचा खासदार कोण असला पाहिजे?
मी सांगतो, मुळात मुळात हा विषय या दोन्ही ज्या शिवसेना ज्या लढतायत एकमेकाचे गट एकत्र करून, ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आज आज जे विरोधक इथं हे करत आहे, राडा करत आहे आणि सांगत आहे की काही केलं नाही, आज मी तुम्हाला सांगतो ठाम विकास विकास झालेला आहे, विकास भरपूर झालेला आहे. आपल्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये आज शिंगणे साहेब इथं असताना आणि prataprav jadhav असताना
इकडे सगळ्याला बोलू द्या तुम्ही, सगळ्याला बोलू द्या.
एक
एक मिनिट पोस्ट मोबाईल एक पोस्ट आली, याच्याबद्दलच मला उत्तर द्यायचं फक्त.
आता कोणत्या गटाचे माहित नाही, पण ते लागले.
बोला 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 बोला.
जर जुने फोटो दाखवले
नाही,
बोला ना, बोला ना, काय पोस्ट बोला ना,
ते आम्ही सुद्धा दाखवू
ही रविकांत तुपकर हे भाजपची बी टीम आहे, हे हे सर्व सर्व मोबाईलवर व्हायरल होत.
या ठिकाणी
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अरे चारशे जवान मारले तुम्ही मुकाटे बसा.
एकंदरीत
विकासावर या ठिकाणी निवडणूक झाली पाहिजे, विकासावर या ठिकाणी झाली पाहिजे.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार
आपण आपण आलेलो आहे देऊळगाव राजा तालुक्यामध्ये. देऊळगाव राजा देऊळगाव राजा देऊळगाव राजा तालुक्याचे प्रश्न खरंच सुटलेत का हे जाणून घेऊया, हे जाणून घेऊया आपण. ज्येष्ठ पत्रकार आपल्या सोबत आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया की देऊळगाव राजाचे प्रश्न सुटले का, देऊळगाव राजाचा विकास झाला का आणि भविष्यात खासदार जर झाला तर देऊळगाव राजात काय विकास झाला पाहिजे. होणारा खासदार जो होईल त्याच्याकडून तुमच्या देऊळगाव देऊळगाव राजाकरांच्या काय अपेक्षा आहेत?
उद्योग उद्योगधंदे नाही या जिल्ह्यामध्ये, उद्योग धंदे नाही आहे, युवक बेरोजगार आहेत, युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. याचबरोबर या जिल्ह्यात या जिल्ह्यात लोणार
पत्रकार महोदय
लो लोणार लोणार विकास विकास आराखडा रखडलेला आहे. याचबरोबर सिंदखेडराजा जिजाऊ मासाहेबाचा जिजाऊ विकास
एक मिनिट, विकासाचा मुद्दा चालू आहे. देऊळगाव राजा तालुक्यात होणाऱ्या खासदारांना काय विकास केला पाहिजे तर आपण हे जाणून घेऊया.
धाकाबारी पळून जा, एवढंच केलं पाहिजे, बाकी नाही केलं पाहिजे. या ठिकाणी हे सगळे पैसे यांच्याकडे जास्त झाल्यामुळे कोणी गुवाहाटी गेलं, कोणी शिमला गेलं, कोणी कुठे गेलं. येणाऱ्या काळात हे सगळे संन्यास घ्यायची पाळी येणार आहे. या ठिकाणी एकच रोड रोड निवडून येणार आहे मगर, आमची एक पाण्यातली मगर आणि दुसरा आमचा वसंतराव मगर, हे सगळे खाऊन घेणार आहे आमचं मगर. या ठिकाणी दुसरा पर्याय नाही सगळ्याला. हा
या इकडे या.
आम्ही
पळूनच जाणार म्हणजे
गद्दाराचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे गटाचे आहेत. आम्ही खुद्दार आहे, हम तो खुद्दार है, हम खुद्दार है.
हे हे बघा, हे शिवसेनावाले, महाविकास आघाडीवाले आणि महायुतीवाले हे दोन्हीही गद्दार आहेत.
उत्तर देऊ द्या साहेब, हे उत्तर देऊ द्या, आमचे ज्येष्ठ नेते.
तुपकर बिपकरची हवा फक्त दहावीस खेड्यामध्ये. तुपकर कोणत्याच कोणत्याच गिनतीमध्ये नाही, कोणत्याच
यांची दहा वीस खेड्यात पण नाही.
तुपकर हा थोडीबाज आहे, थोडीबाज.
यांचे
हा तोड्या करणार आहे,
हे पूर्ण हे तर गाव खेड्यात हे गल्लोगल्ली तोड्यावाले ते हे जे तुपकरला नाव ठेवणार आहे, यांचं आयुष्य तो हे तोड्यात गेलेलं आहे, यांचं आयुष्य तोड्यात गेलेलं आहे. हे गावागावात तोड्यावाले तयार होईल दोन्ही पार्ट्याचे, दोन्ही तोड्यावाले, हे तोड्यावाले मुळात मुळात हे तोड्यावाले, हे जे गाव खेड्यात जे पसरलेच ना हे तोड्यावाले, आणि तोड्या दोन्ही तोड्यावाले, दोन्ही गटाचे तोडीवाले, दोन्ही गटाचे तोडीवाले फक्त काम करतात. दोन्ही गटाचे फक्त तोडीवाले, शहरात फक्त तोडीवाले, हे दोन्ही गटाचे तोडीवाले, हे तोडीवाले, हे कार्यकर्ते सुद्धा तोडीवाले.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा?
प्रतापराव जाधवजी.
कशामुळं?
prataprav jadhav सर्वसामान्य माणसाला सर्वाला घेऊन चाललेला आहे. आतापर्यंत पंधरा वर्षे त्यांनी रा- इथं अ, खासदार राहिले, त्याची कारकिर्दी चांगली आहे आणि चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे तो प्रतापरावच येणार.
बुलढाणा लोकसभामध्ये कोणाची हवा आहे?
आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार prataprav jadhav भूमिपुत्र यांचीच हवा आहे आणि prataprav jadhav साहेबांनी अनेक कामं केलेली आहे आपल्या जिल्ह्याकरता. आणि सर्वात मोठी गोष्ट एक अल्पसंख्याकांसाठी निधी देण्याचं काम या एकनाथ शिंदे सरकारने केलेलं आहे, युतीच्या सरकारने केलेलं आहे. म्हणजे मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी निधी देण्याचं काम एकनाथ शिंदे सरकारनं केलेलं आहे आणि prataprav jadhav हे चौथ्या टर्मचे खासदार होणार आहे.